वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, आरपीआय अ, रयत क्रांती संघटना व पक्ष महायुतीचे अधिकृत उमेदवार जननायक आमदार मकरंदआबा पाटील यांच्या प्रचारार्थ महाबळेश्वर येथे भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सदरच्या रॅलीमध्ये जिल्हा बँक संचालक राजेंद्र राजपुरे, किसन शिंदे, बापूराव सपकाळ, बबनराव ढेबे, अफजलभाई सुतार, प्रवीण भिलारे, समीर सुतार, संदीप साळुंखे, संजय जंगम, विशाल तोष्णीवाल, प्रकाश पाटील, विजय नायडू, शरद बावळेकर, तौफिक पटवेकर, सचिन गुजर, सुनील ढेबे, विमलताई पार्टे, मेघा चोरघे तसेच भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
राज्याचा प्रमुख झाला याचा अभिमान या मातीतल्या आपल्याला सगळ्यांना आहे. एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस ज्या वेळेला राज्याचा प्रमुख होतो ही काही साधी सोपी गोष्ट नाही. अनेक लोकांना वाटलं काय करतायत काय नाही, परंतु बघितलं की अक्षरशः या राज्याचा सर्वसामान्यांमध्ये मिसळणारा, सर्वसामान्य माणसांचे प्रश्न सोडवणारा आणि लोकांना वाटत होतं जमतंय का नाही, परंतु सगळ्यांची स्वप्न विरोधकांची धुळीला मिळवणारा अशा पद्धतीचं काम एकनाथ शिंदे साहेबांनी या कार्यकाळामध्ये त्यांच्या केलं. देवेंद्रजींचं नेतृत्व सुद्धा पूर्वी पाच वर्ष राज्याचं मुख्यमंत्रीपद आणि आता उपमुख्यमंत्री म्हणून <clears throat> ते सुद्धा खूप चांगल्या पद्धतीचं काम करतायत. प्रशासनावर त्यांची पकड आहे, निर्णय घेण्याची क्षमता आहे. अजितदादा अजितदादा म्हणजे शब्दाचा पक्का, जे शब्द देतील जे बोलतील तेच करतील. ही तिन्ही माणसं ही महाराष्ट्रातल्या भवि उद्याचं भविष्य आहे, लक्षात ठेवा. आणि उद्याची पंचवीस वर्ष या महाराष्ट्राचं राजकारण करणारी ही त्रिमूर्ती आहे. त्यामुळं हे युती सरकार सत्तेमध्ये आलं, आपण सगळेजण बघताय. खूप चांगले निर्णय घेतले गेले. अगदी लाडक्या बहिणीचा निर्णय आपल्या विधानसभा मतदारसंघामध्ये एक लाख सात हजार भगिनींना साडेसात हजार रुपये हे त्यांच्या अकाउंटला जमा झाले. म्हणजे तब्बल ऐंशी कोटी रुपये हे महिलांना आपल्या मतदारसंघामध्ये त्यांच्या खात्यामध्ये जमा झाले. शेतकऱ्यांचं वीज बिल माफी असो, तीन गॅस सिलेंडरचं निर्णय असो, वयोश्री योजना असो, पीएम किसान सीएम किसान सन्मान योजना असो, प्रत्येक समाजाकरता महामंडळाची निर्मिती केली. अगदी मुस्लिम समाजाच्या सुद्धा महामंडळाची निर्मिती करून करोडो रुपये त्या महामंडळांना प्रत्येक दिले की जेणेकरून या राज्यामधला तरुण हा स्वतःच्या पायावर उभा राहिला पाहिजे, त्याला भविष्य त्याचं उज्ज्वल झालं पाहिजे, या भावनेतून सुद्धा.